महत्वाची बातमी मुंबईमधली, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा विजय झालेला आहे. महत्वाची बातमी आपण पाहताय, उत्तर मध्य मुंबईमधली ही लढत जी आहे अत्यंत महत्वाची, वर्षा गायकवाड विजयी झालेले आहेत.
तर मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा विजय. महत्वाची बातमी, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या विजयी झालेल्या आहेत. उत्तर मुंबईमध्ये ही महत्वाची लढत होती. उज्ज्वल निकम यांचा त्यांनी पराभव केलेला आहे.
मी खूप जनतेचे आभार मानते आणि जनतेला हा जो माझा विजय आहे तो समर्पित करू इच्छिते. देशाच्या संविधानाच्या रक्षणाची शपथ घेऊन मी त्या ठिकाणी निघालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी काम करीन आणि जास्त लोकांच्या प्रयत्न करीन.
चार वेळा आमदार राहिलेल्या वर्षा गायकवाड या पहिल्यांदाच आता संसदेमध्ये जाणार आहेत. खासदार म्हणून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा विजय झालेला आहे. उत्तर मध्य मुंबईकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण या ठिकाणी उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड अशी लढत होती.
उत्तर मध्य मुंबई ही अतिशय महत्वाची जागा होती, ज्या ठिकाणी उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाड यांचा सामना होता. काटे की टक्कर म्हणावी अशी यांची लढत झाली आणि अखेरीस वर्षा गायकवाड यांचा विजय झालेला आहे. उज्ज्वल निकम यांचा पराभव झालेला आहे.